नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विट्यात आता डॉ.डी.वाय.पाटील पब्लिक स्कूल आयोजित महासमर कॅम्प 2024 नोंदणी सुरू झाली आहे, तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. विटा शहरात प्रथमच डॉ.डी.वाय.पाटील पब्लिक स्कूल विटा आयोजित महासमर कॅम्पमध्ये सहभागी व्हा आणि यंदाची उन्हाळी सुट्टी बनवा स्पेशल. हॉर्स रायडिंग, धनुर्विद्या, लाठीकाठी, skating, karate, yoga, dance, art and craft, संवाद कौशल्य, अभिनय, सांस्कृतिक कार्यक्रम आणि बऱ्याच काही खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. याचा कालावधी 5 मे ते 12 मे पर्यंत असणार आहे. ठिकाण डॉ.डी.वाय.पाटील पब्लिक स्कूल, नवीन बिल्डिंग कॅम्पस, सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा. अधिक माहितीसाठी संपर्क 9850006022. लगेच फोन करा आणि आपला प्रवेश निश्चित करा. महेश पवार, 7 STAR NEWS, Vita.